भिवंडी ग्रामीण मतदारसंघामध्ये जिजाऊचा अपक्ष उमेदवार मनीषा ठाकरे यांची कुडूस परिसरामध्ये प्रचार रॅली चालू होती. या दरम्यान जनतेकडून त्यांना उदंड प्रस- प्रतिसाद लाभला असून यावेळी डॉक्टर गिरीश चौधरी यांच्याशी संवाद साधला असता आरोग्य, शिक्षण, बेरोजगारी व रस्ते या विषयांवर मार्गी लागण्यासाठी आम्ही ही निवडणूक लढत आहोत व जनता नक्कीच आम्हाला साथ देईल अशी आशा या यावेळी त्यांनी व्यक्त केली.
आपल्या या मतदारसंघामध्ये अ, विद्यमान आमदारांचं तगडं आव्हान आहे, कसं पाहता या?
सर्व मतदार बंधू भगिनींना सर्वात प्रथम नमस्कार करतो. आज अ, आम्ही तगडं आव्हान असं समजत नाही, कारण अ, गेल्या बारा वर्षापासून जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था या आपल्या भिवंडी ग्रामीण असू देत किंवा या कोकणपट्ट्यामध्ये अ, सर्व व्य- सर्व अ, क्षेत्रामध्ये काम करते. त्यामध्ये वैद्यकीय सेवा असो, शिक्षण सेवा असो, करिअर सेवा असो, महिला सक्षमीकरण असो किंवा कौशल्य विकास असो किंवा कृषी सुविधा असो, त्याचप्रमाणे बेरोजगारांसाठी रोजगार निर्माण करण्याची संधी असो किंवा पोलीस भरती प्रशिक्षण असो किंवा सैन्य भरती प्रशिक्षणातून मुलांना अ, नोकऱ्या मिळण्याचे प्रयत्न असू देत, या सर्व गोष्टींमध्ये, या सर्व क्षेत्रामध्ये निलेशजी सांबरे साहेबांच्या माध्यमातून काम होत आहे. आणि आज जिजाऊ विकास पार्टीच्या माध्यमातून आम्ही सौ मनीषा रोहिदास ठाकरे यांना या भिवंडी ग्रामीणच्या उमेदवार म्हणून घोषित केलेलं आहे आणि येत्या वीस तारखेला त्याची निवडणूक आहे आणि अ, ह्या निवडणुकीमध्ये भरघोस मतांनी त्यांना आपण विजयी करायचा आहे आणि शिलाई मशीनच्या समोर बटन दाबायचं आहे.
भिवंड भिवंडी लोकसभेमध्ये, भिवंडी आता नुकतीच भिवंडी लोकसभा झाली, यामध्ये जिजाऊने चांगली मतं या लोकसभेमध्ये घेतली होती, तर भिवंडी ग्रामीणमध्ये आता काय विजयामध्ये रूपांतर होणार का?
नक्कीच. अ, आपण लास्ट टाइम जेव्हा निलेशजी सांबरे साहेब उभे होते त्यावेळेस अडुसष्ट हजार या भिवंडी ग्रामीणमध्ये आपण मतदान घेतलेलं होतं. लोकांनी त्यांचं प्रेम आपल्याला दाखवलेलं होतं आणि अ, ह्या प्रेमातूनच आता पुन्हा एकदा आपण अ, अ, ह्या लोकांची सेवा करण्यासाठी आज एक सुशिक्षित उमेदवार म्हणून भिवंडी ग्रामीणसाठी दिलेला आहे. तुम्ही जर बघितलं तर अडुसष्ट हजार मतं म्हणजे आजच्या घडीला जर सात उमेदवार आहेत तर विभागून गेले तर नक्कीच अ, आमची सीट ही अ, विजयी होते. त्यामुळे आम्हाला सर्वांना या संदर्भात कुठलीही शंका नाही की आमची सीट अ, अ, निश्चितच ब- बहुसंख्य मतांनी विजयी.
या मतदारसंघामध्ये
मतदारांना तुम्ही कसलं आव्हान कराल?
मतदारांना हेच सांगेन की आपण आतापर्यंत ब- कधीच सुशिक्षित उमेदवार बघितलेला नव्हता आणि अ, आजच्या या घडीला एक अ, सुशिक्षित उमेदवार आपल्याला मिळालेला आहे. तिने अ, जी आमची अ, उमेदवार आहे तिने B A M S W केलेलं आहे आणि या तिच्या शिक्षणाच्या माध्यमातून त्याचप्रमाणे जिजाऊंनी जे पण कार्य उभं केलेलं आहे त्या माध्यमातून लोकांची जास्तीत जास्त सेवा करण्याचा आणि शेवटच्या घटकापर्यंत आपली सेवा पुरवण्याचा जिजाऊचा प्रयत्न आहे. आणि अ, नक्कीच समाजकारणाबरोबर राजकारणाची गरज असते, कारण बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की ज्या समाजसेवेतून करता येत नाही, मग ते असे ब्रिज असू देत किंवा हा भिवंडी वाडा रस्ता असू देत किंवा अ, तलाव असू देत किंवा जी धरणं आहेत त्यांचं पाणी आपल्या शेतकऱ्यांना मिळण्याच्या गोष्टी असू देत किंवा जी आज इंडस्ट्रीची परिस्थिती आहे जिथे बेरोजगार तरुण खूप मोठ्या प्रमाणावर आपण बघतोय की आज एवढी मोठी इंडस्ट्री असून सुद्धा आपल्या स्थानिक तरुणांना इथे रोजगार मिळत नाहीत. तर या सर्व समस्यांवर भांडण्यासाठी आणि आपल्या लोकांना या सर्व सेवा पुरवण्यासाठी आज आम्ही इथे उतरलेलो आहोत.
या मतदारसंघामध्ये अ, महत्त्वाचा मुद्दा आहे तो भिवंडी वाडा महामार्गाचा आणि सध्या पाहतोय आपण की धूळ खायला पा- मिळते अशी जनतेची अ, मागणी आहे, तर या विषयाकडे आपण कसं पाहता?
नक्कीच हा रस्ता जवळजवळ दहा वर्ष आपण बघतोय खितपत पडलेला आहे आणि ह्या रस्त्यामुळेच आपल्याकडे येणारी इंडस्ट्री थांबलेली आहे, यामुळेच रोजगार कमी झालेले आहेत. या रस्त्यामुळे आतापर्यंत जवळजवळ चारशे लोकांचे जीव गेलेले आहेत, आपले बळी गेलेले आहेत, ते आपले सर्व भाऊ भाऊ बांधवच होते. आणि आजच्या ह्या जी परिस्थिती आपण बघतोय, या खड्ड्यांचं साम्राज्य आणि धुळीचं साम्राज्य, आपल्याला जे सांगितलं गेलेलं आहे की इथे लवकरच रस्ता होणार आहे किंवा असं असं टेंडर निघालेलं आहे, पण त्याची कुठलीही पूर्तता अजूनपर्यंत आपल्याला बघायला मिळत नाही. वर्क ऑर्डर आपल्याला आपल्या हातामध्ये आलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर हा रस्ता होणार नसेल तर आम्ही याच्यामध्ये सुद्धा संघर्षामधून हा हा रस्ता लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करणार आहोत.